मित्रांनो नमस्कार. आपण स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील वेगवेगळ्या कविता आपल्यासमोर शृंखला रूपाने सादर करतोय आणि त्यातलीच एक कविता मी आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे सौख्य मला मिळाले. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये काही व्यक्ती अशा येतात की ज्यामुळे आपलं जीवन बदलून जातं किंवा मैत्रीचं असं एक परिमाण आपल्या जीवनाला लाभतं की ज्यामुळं त्या मैत्रीमुळं आपल्या जीवनातलं दुःख आपण विसरून जातो आणि सुखाचं एक नवीन पर्व आपल्या जीवनामध्ये निर्माण होत असतं. याच विषयावर आधारित कविता आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे सौख्य मला मिळाले. हात घेतला मी हाती तुझा, हात घेतला मी हाती तुझा, अन आता पुढे निघालो, अन आता पुढे निघालो. वेदना काळजातल्या, वेदना काळजातल्या मी साऱ्या विसरून गेलो, वेदना काळजातल्या मी साऱ्या विसरून गेलो. आता जगण्याचे मिळाले नवे मला बहाणे, आता जगण्याचे मिळाले मला नवे बहाणे. खंत करण्याचे जणू मी विसरून गेलो, खंत करण्याचे जणू काही विसरून गेलो. घाव खूप होते अंतरात, घाव खूप होते अंतरात अन डोळ्यातले पाणी, घाव खूप होते अंतरात अन डोळ्यातले पाणी. सारे तुझ्या सहवासात मी विसरून गेलो, सारे तुझ्या सहवासात मी विसरून गेलो. मिळाले जगण्याचे क्षण काही, मिळाले जगण्याचे क्षण काही, आणि गोड आठवणी, आणि गोड आठवणी. भूतकाळ माझ्या रडण्याचा मी विसरून गेलो, भूतकाळ माझ्या रडण्याचा मी विसरून गेलो. सौख्य मिळाले मित्रा, सौख्य मिळाले मित्रा मला तुझ्या मैत्रीचे, सौख्य मला मिळाले मित्रा तुझ्या मैत्रीचे. आणि मी जगभोवतीचे सारे विसरून गेलो, मी जगभोवतीचे सारे विसरून गेलो. हात घेतला मी हाती तुझा, हात घेतला मी हाती तुझा, अन आता पुढे निघालो, अन आता पुढे निघालो. वेदना काळजातल्या मी साऱ्या विसरून गेलो, वेदना काळजातल्या मी साऱ्या विसरून गेलो, वेदना काळजातल्या मी साऱ्या विसरून गेलो. धन्यवाद.